पवित्र पोर्टल प्राधान्यक्रम भरत असलेल्या अथवा भरल्या गेलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. ज्या मित्रांचे प्राधान्यक्रम भरण्याचे बाकी असतील किंवा प्रिफरन्सेस लॉक करण्याचे बाकी असतील त्यांना चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण प्राधान्यक्रम भरण्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. ती नेमकी किती मिळाली, तसेच आज अखेर किती उमेदवारांनी प्राधान्यक्रम व्यवस्थितरित्या भरले व किती उमेदवारांनी आपले प्रिफरन्सेस लॉक केले, पवित्र पोर्टलची सध्या स्थिती काय, याचिका संदर्भात अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी दिलं आहे दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना. पवित्र पोर्टलवर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस पासून प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून व आज अखेर एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले आहेत, तर एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम लॉक देखील केले आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका क्रमांक तसेच रीट याचिका क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत. दाखल याचिकांमध्ये निर्देश झाले आहेत. रीट याचिका क्रमांक या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. रीट याचिका क्रमांक मधील याचिकाकर्त्यांची मागणी विचारात घेत त्या संदर्भात न्यायालयाचे स्पष्ट निर्देश प्राप्त होईपर्यंत पुढील टप्प्यावरील कार्यवाही करता येत नसल्याने प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा एक दिवस म्हणजे दिनांक तेरा फेब्रुवारी आजच आहे मित्रांनो, तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे एक दिवसापूर्वी आजपर्यंत प्राधान्यक्रम भरण्याची लॉक करण्याची मुदत वाढविण्यात आलेली आहे. याची सर्व उमेदवार संबंधितांनी नोंद घ्यावी. तरी मित्रांनो, ज्या मित्रांचे प्राधान्यक्रम भरले नसतील त्यांनी आज अखेर प्राधान्यक्रम भरून घ्या व लॉक देखील करून घ्या. प आणि ज्या उमेदवारांच्या अगोदर प्राधान्यक्रम भरले गेलेले आहेत त्यांनी पुन्हा एकदा लॉग इन करून आपले preferences with interview without interview दोन्ही व्यवस्थितरित्या लॉक झालेले आहेत का हे देखील तपासून पहा. मित्रांनो, सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.